नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. महाराष्ट्रात चर्चेत असलेला मतदारसंघ, ज्याच्याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलं होतं, अशा सांगलीमध्ये अखेर भाजपच्या संजय पाटील विरुद्ध महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील तसेच अपक्ष विशाल पाटील रिंगणात असणार आहेत. त्यामुळे विशाल पाटील माघार घेतील अशी आशा आता मावळली आहे. ही निवडणूक भाजपच्या संजय पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात होणार असल्याचे सध्याच्या स्थितीला दिसत आहे. जिल्ह्यात दादा घराण्याला डावलल्याची सहानुभूतीची लाट सध्या दिसत आहे. त्यामुळेच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीशी जनता उभारेल असे सध्या चित्र आहे. विशाल पाटील यांनी माघार घ्यावी यासाठी महाविकास आघाडीतून त्यांच्या मनोमिलनाचे प्रयत्न केले जात होते. त्यांना विधान परिषदेची ऑफर दिल्याचे खात्रीलायक सूत्रांकडून समजते. मात्र विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्याने ही निवडणूक संजय पाटील विरुद्ध विशाल पाटील होईल यावर शिक्कामोर्तब झालाय. काँग्रेसचे पदाधिकारी, आमदार जरी विशाल पाटील यांच्या पाठीशी उभे नाही राहिले तरी कार्यकर्ते उभे राहणार असल्याचे समजते. जिल्ह्यात मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी, जत या भागातून मोठ्या प्रमाणात विशाल पाटील यांना सहानुभूती मिळत आहे. अर्ज राहिल्याने टीम विशाल आता कार्यरत झाली आहे. कार्यकर्त्यांनी सांगलीत काँग्रेस कमिटीसमोर नो मशाल ओन्ली विशाल अशा घोषणा देत विशाल पाटील यांच्या उमेदवारीचे समर्थन केले. मात्र विशाल पाटील यांचा अर्ज राहिल्याने महाविकास आघाडी यांच्यावर काय कार्यवाही करेल काय हे पाहणे औत्सुक्याचे असेल. Sunil Patil, seven star news, Miraj.
Vikram Sawant जरी आले नाही,
विक्रम दादा आलाच नाही तर बी आम्ही विशाल दादांचा प्रचार करणार.
हा ओके.
सगळा
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.